तिला गेली ग.
कुठे जायचं?
पाण्यामध्ये भिजवा. एकाने हाताला हात लावायचा. आता कोणी हाताला हात लावायचा ते तुमचं तुम्ही ठरवा. इथं सिपडा चौकटीला गणपती आहे का वर? बरं ठीक आहे, असं इथं इथं पण गणपती आहे. ठीक आहे. गंधाक्षता फुलवा. उभं राहायला स्टूल पाहिजे का? आणा आणा, व्यवस्थित करायचं आपल्याला. ओके, तुमच्याकडे राहू द्या. आता कोणाला तरी जुळलेले घ्या. चिखलाचे चार गोळे बनवा. चिखलाचे टेनिस चेंडू एवढे चार गोळे बनवायचे. माती कुठून आणायची मला माहिती नाही. मुरबाडवरून आणली तरी चालेल. शूटिंग नाही ना?
शूटिंग आहे.
मी ते कशाला मुरबाड मुरबाड बोललो असतं.
अहो तेच पाहिजे लोकांना आता.
ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवां भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्रा. स्थिर चौकटीला पाच गावडा, उतरू नका. स्थिर आहे. देवघरातून उदबत्ती आणून दोन लावून पटकन.
दरवेळेला लाव.
हा, गडबड करू नका.
तू हळदीचं पण लाव.
तो ओढणीचा पदर जाईल त्या निरंजनावर, लगेच नवा ड्रेस आणायला सांगशील आम्हाला. ते बघ, कोणाची काय असं आपलीच आहे ना.
तीन लाल आणि दोन एक लावा पुढे लावला आता गणपती राहिला होता.
ओके. करू ना आपण. खाली या तुम्ही, तुम्ही घ्या मागं. उंबऱ्यावर पाणी घाला पळीवर. हा कडेचा विडा उचला. त्याच्यातून एक सुपारी घ्या उचलून, तिथं मांडतो नंतर मी. नाही पलीकडून कोणती उचल, मी नंतर मांडतो तिथं. हळद वा, कुंकू वा.
दोष
नाही, तिला वेढा ठेवायला सांगतो ना. धर, हा वेढा ठेव. उंबऱ्याच्या एका कड्याला ठेव इकडे. हा ठेव. त्याच्यावर हळद कुंकू अक्षता वा. हळद अगोदर, हळद कुंकू अक्षता, सुट्टे पैसे आहे ना ताटातच आहे.
हा, ते नियोजन लय टाईट केलेलं आहे.
अरे आहेत ताटात आहे.
त्यांनी भरपूर ठेवलं होतं ताट.
हा द्या इकडे आता. उदबत्ती वाळा देवा, वर वर वर. वनस्पती सर्वदेवानाम धूपोयम प्रतिगृह्यताम. हात जोडायचे, प्रार्थना करायची. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखम मोरेश्वरं सिद्धिदम बल्लाळो मुरुडं विनायकमहडम चिंतामणी स्थेवरम लेण्याद्रौ गिरिजात्मजं सुवरदम विघ्नेहरमोधरम ग्रामोरांजन संस्थितो गणपती कुर्वन्तु मंगलम. दोघांनी एकाच वेळेला उजव्या पायातमध्ये ठेवायचा. करोतु आतमध्ये, आतमध्ये करोतु स्वस्ति ते ब्रह्मा स्वस्ति वापि द्विजातया सरीसृपाशी श्रेष्ठा स्तेभ्यस्ति स्वस्ति सर्वदा.
पाण्यात ते गोल बनवायचे.
मी बाजूला नाही, दिशा चुकली ना. या पोरीने दारायचं ताटात आता माझ्या हातात दिले.
मी घेतला होता, मी काय घेतला?
हे असं आहे तुला काम. फुलांनी शिपडायचं देवाला, फुलांनी शिपडायचं.
फुल घे.
हातून राहू द्या, हातल्याचं काय काम नाही. हातून तुम्ही गणपती लावा, नाही तर तुमच्या दोघांचा फोटो काढून लावा. आमचं काय म्हणणं नाही, स्टाईल मधला नाही का, धबधब्याखालचा वगैरे,
हा, मग काय.
त्याची काही गरज नाही आम्हाला.
ती गेली का विचारा धबधब्या खाली.
हा
खाली लावा ना, खाली लावा, खाली लावा ना.
नाही जमलं ना. अक्षता माणूस कोण आहे? उदबत्ती ओवाळा. एक पाकळी चिकटल फक्त. हा जमलं. उदबत्ती ओवाळा. द्या आता बाहेर उदबत्ती तुळशी लावायला. मुख्याय नमः, भल्लाकाय नमः, सोमाय नमः, सर्पाय नमः, अदितये.